सुरू कर बोलायला.
काय हे तुझं किती छान आहे तू हे असं.
आवडलं तुला?
हो, तुला तिकडे कोणीतरी दिसेल आता. ते बघ ना, तिकडे कोणीतरी दिसतंय.
अगं पण ऑब्विसली रिंग पण किती छान दिसते मी दिलेली.
Thank you. तिकडे बघ. तिकडे कोणाकडे बघतोय तू?
कुणाकडं नाही, आता नजर पडते ना ग असं.
तू आता तिकडे कोणाकडे बघत होता? तू माझ्याशी बोलत होता ना?
अगं शीतल, पण अशी नजर पडते ना.
पण तिकडे ती मुलगी उभी आहे, तिच्याकडे तू का बघतोय?
अगं मी पाहिलं, नजर पडली हिच्याकडं.
तू ना कधी सुधरू शकत नाही. तुला सांगितलं ना इकडे तिकडे बघू नको, तू माझ्याशी बोलतोय तरी तू तिच्याकडे बघतोय.
म्हणजे परत तेच, आपण बाहेर त्यासाठी आलोय, घरी भांडणं होते म्हणून एक चेंजसाठी, आणि तू तिथं परत ते सुरू केलीस.
तुला ना बोलून काय उपयोगच नाही. जा.
फाईन.
बघत बस तिकडेच.
बॅक.
<laughs>
असं असं
हसा, किती भांडता, हसा की आता.
हे काय होतं?
काय होतं म्हणजे?
ह्याला म्हणतात मंगलाष्टका रिटर्न्स, ह्याला म्हणतात खरं म्हणलं तर.
तर आपण आपल्या कॅरेक्टर्स बद्दल बोलूया. ऑब्व्हियसली तुमचा नवीन चित्रपट येतोय मंगलाष्टका रिटर्न्स.
हो, आता जसं तुम्ही बघितलं की एका मिनिटात आम्ही
आणि तुम्ही आताच
जसं आपण बघितलं की आता एका मिनिटापूर्वी आम्ही प्रेमात बोलत होतो आणि एका मिनिटात मी त्याच्याशी भांडले. बस ही सुलट प्रेमाची उलट गोष्ट आमच्या चित्रपटाची आहे. मंगलाष्टका रिटर्न्स येत्या 23 मेला चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा. मंगलाष्टका का रिटर्न्स होतोय आणि मंगल अष्टका घटस्फोट सोहळ्यात का परिवर्तन होतोय हे तुम्हाला बघायला मिळेल.
चित्रपट एकदम चकचकीत वाटतोय, छान, म्हणजे शूट खूप छान झालेलं आहे, ट्रेलर मधून ते कळतंय, कलरफुल वाटतंय आणि कॅरेक्टरला शेड दिसत आहेत. ऑब्व्हियसली तुम्ही खूप डिफरंट डिफरंट फेजेस मधून जाताय, तर त्याबद्दल थोडंसं आम्हाला सांगितलं तर छान वाटेल.
ऑब्विस डिफरंट फेजेस आहेत, म्हणजे एक फेज तर आम्ही दोघंही ऑलरेडी जगलोय, कॉलेज लाईफ तर सगळेच गेलेत. फक्त नंतर ऑफिस लाईफ, म्हणजे मी तर नाही केलं ऑफिस लाईफ, आणि त्याच्यानंतर मॅरिड लाईफ, त्यानंतर एक हजबंड व्हायचं लाईफ, ते सगळं आमच्याकडे खूप नवीन होतं आणि खूप चॅलेंजिंग पण होतं की प्रत्येक कॅरेक्टरनुसार आमचं लुक बदलणं, प्रत्येक कॅरेक्टरनुसार आमचं म्हणजे आपलं नेचर बदलणं, आपलं टॉक्स बदलणं, हे सगळं आम्हाला खूप असं हे होतं. एक्साइटमेंट तर होतीच, पण चॅलेंजिंग पण खूप होतं. पण आम्ही खूप मजेत घेतलं आणि एकदम सुरळीत हे पिक्चर पार पाडलं.
आणि खऱ्या आयुष्यात कॉलेज लाईफ आणि ऑफिस लाईफ तर आम्ही जगलोच आहोत. ह्या चित्रपटाच्या माध्यमातून लग्न पण केलं आणि घटस्फोट सोहळा पण केला. आणि घटस्फोटचा काय अनुभव आहे की खरंच भविष्यात माझं लग्न झालं तर मी घटस्फोट कधीच नाही करणार, हा अनुभव मला या चित्रपटातून आला आहे. <laughs>
आणि हा चित्रपट प्रेक्षकांनी का बघितला पाहिजे. का काळाची गरज आहे हा चित्रपट पाहणं?
हो, ही काळाची गरज आहे, कारण आता आजकाल घटस्फोट सोहळ्याचं प्रमाण खूप जास्त वाढलं आहे. ज्यांचं लव्ह मॅरेज आहे तेही घटस्फोट घेत आहेत, ज्यांचं अरेंज मॅरेज आहे तेही घटस्फोट घेत आहेत आणि अगदी कमी काळात त्यांचा घटस्फोट होतो. छोट्या छोट्या गोष्टींहून भांडण होतं, छोट्या छोट्या गोष्टींची मिसअंडरस्टँडिंग होते आणि त्यावर भांडण करून कोर्टाची पायरी चढली जाते. तर त्यावर आपण काय वर्कआउट केलं पाहिजे, हे सगळं कसं थांबलं पाहिजे, यावर हा सिनेमा आहे. मुलगी असते तिची एक स्वतःची बाजू आहे, मुलाची पण एक स्वतःची बाजू आहे, पण ह्या दोघांनी एकत्र येऊन काय बोललं पाहिजे, कसं एकमेकांना समजलं पाहिजे, किती एकमेकांबरोबर अंडरस्टँडिंग केली पाहिजे, हे ह्या सिनेमातून नक्कीच तुम्हाला चुका सुधारता येतील.
तेव्हा तुम्हाला ना प्रेमात ऑलवेज पडलेलं पाहायचं आहे, असं भांडू नका कधीही.
<laughs> आम्ही सिनेमात खूप पोट भरून भांडलो आहे आणि खऱ्या अर्थाने भांडलो आहे.
आता बस झालंय.
आणि सिनेमाचं शूटिंग संपल्यानंतरही आम्ही एक वर्ष एकमेकांशी बोललो नाही, कारण इतकं आम्ही भांडलो आहे. आणि नाव आता आम्ही इतके खूप चांगले फ्रेंड्स झालो आहेत आणि आता आम्ही कधीच भांडणार नाही.
आता आम्ही करणार मंगलाष्टका रिटर्न्स.
<laughs>
<laughs>
सुपर. नक्कीच आपण सगळ्या प्रेक्षकांना विनंती करूया की त्यांनी हा चित्रपट 23 मेला चित्रपटगृहात.
Yes, thank you.
Yes, नक्की नक्की नक्की.